बँक बॅलन्स जरा कमी झालाय, काहीतरी करायला पाहिजे.
आता वेगळं काय करणार हे आपलं नेहमीप्रमाणच.
हो मग खालच्या मळ्यातल्या क्षेत्रातले वीस गुंठे टाकू विकून, चांगला पैसे येईल.
हा टाका मग लवकर इकून, मला पण बुलेट घ्यायची.
हा घेऊ ना मग, आपण काय गरीब आहे का? अजून लय जमीन आहे आपल्याकडे.
आता आपल्याला काही काम करायची गरज नाही.
मधुरा, आपण खालच्या मळ्यातल्या क्षेत्रातले वीस गुंठे विकतोय.
अहो कशाला बाबा, काय गरज पडली आहे? बागायती क्षेत्र येते, इथं लोकांना जमिनी नाही आणि तुम्ही विकत सुटलात.
गप तू, नको शिकू आम्हाला.
हो ना. एक काम करा, सगळ्याच जमिनी विका, म्हणजे आपण सगळेच भीक मागायला जाऊ कुठेतरी. बघितलंच ना छकुले, असंच चालू आहे सगळं.
आपल्या दोघींच्या आयुष्यात काय लिहिले ना काय माहिती.
अगं आमच्या आजोबांनी खूप कष्ट करून जमिनी घेतल्यात, पण ते गेल्यापासून वडील व सगळेजण कामं करायचे सोडून नुसतं विकायच्या पाठीमागे लागले.
तुझा भाऊ काही काम नाही करत का ग?
तो कुठे काय करतो, आबाच असं वागतात, मग त्याला पण तशीच सवय लागली आहे वागायची.
अवघड आहे बाई.
अवघड? अगं खूप अवघड आहे.
या अनिल शेठ, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
या बसा, चहा घेऊ.
नाही नाही, मी सांगतो ना सर्वांना चहा. ए जे रे इथं जेवढे लोक असतील तेवढ्यांना चहा.
सगळ्यांना देऊ का?
हा सगळ्यांना सगळ्यांना. आपण काय गरीब आहे का?
बसा.
काय रे रामा, झाली का तुझी पाईपलाईन करून?
नाही झाली अहो, पाईपलाईनीचा खर्च मोठा आहे, त्याच्यामुळं झाली नाही लवकर.
काय नाही खर्च आहे, तीन चार लाख म्हणजे लय झालं होय.
अहो तीन चार लाख अनिल शेठ तुम्हाला कमी आहे, पण आम्हाला तेच जास्त आहे.
हा ते खरं आहे मात्र.
हा.
नमस्कार नमस्कार.
अहो का निशा तिकडे कुठं चाललाय?
काय नाही की गुंठ्याचा व्यवहार करायचा म्हणतोय.
का हो?
काय नाही, जमीन काय कमी येतोय आम्हाला.
अहो पण जमीन घरची आहे, इकायची कशाला, पिकवायची.
हे काम करायची काय करायची आम्हाला?
अरे हळू चालव की गाडी जरा, पडल्यावर कळंन का, आणि गाडीचं पण नुकसान होईल.
गाडीचं उदर नुकसान, लगेच नवीन आणीन.
आणशीन बाबा.
मग काय पैशाची काय कमी आहे का आपल्याला? एक काय दहा गाड्या आणीन.
अय सरज्या, अरे एवढा माज नको करू.
अय तुला काय करायचं रे? मा बापाच्या जीवा माज करते, दुसऱ्याच्या नाही.
कर बाबा कर.
बर ए चला जाऊ फिरायला.
कुठं रे?
चला जाऊ गोव्याला म्हणतो.
नको बाबा, लय पैसे लागते त्याला, पुढल्या महिन्यात जाऊ.
पैशाची कशाला काळजी करताय, मी आहे ना.
अय सच्च्या, अरे सरज्या मध्ये चल जाऊ.
चला.
बरं एक काम करा, करा नियोजन.
नारू, ए नारू, अरे कॉलेज बंद आहे, जरा कामाचं बघावं. नारू,
मी नाही काय केलं, मी नाही काय केलं.
तू नाही काय केलं, मीच केलं. एक वाजवली, अजून एक वाजवीन.
काय चालू असतं तुझं सारखं सारखं?
अरे काम करत जा की जरा काहीतरी, जरा कामाचं बघावं ना.
काय काम करू?
जा की जरा बाहेर कामाचं बघ.
मी नाही जाणार कुठं बाहेर कामाला बिमाला.
असं बोलायला लाज नाही वाटत का नालाय का?
आई तर राहायची सवय लागली त्याला, तो कशाला कामाचं बघेल?
सारखं काम काम काम, फार डोकं उठवलंय तुम्ही.
डोकं उठवलं तर जा की जरा बाहेर कामाचं बघ.
कामाचं कशाला सांगते त्याला, बाकीचे उद्योग जमतात की त्याला.
कसले उद्योग?
सिगरेट दारू पिणं पिणं सगळं कळलंय मला.
होय रे,
नाही नाही, मी नाही काय केलं आई.
अगं दोन तीन जण बोललेत मला.
खरं का पण?
अगं मग आप्पा आणि ती ते कशाला खोटं बोलतील ग?
पण हा असा जर चुकीचा वागायला लागला तर काय करायचं आपण?
काय करायचं काय आता? तू काय ऐकतो व्हय आपलं?
कसं नाही ऐकत, चांगला झोडा ना त्याला मग.
जरा लक्ष ठेवलं पाहिजे बरं का त्याच्यावर.
जरा नाही, चांगलंच लक्ष ठेवलं पाहिजे त्याच्यावर. आणि चुकीचा दिसला ना तिथंच मुसकाडा चांगला त्याला.
मग काय ठेव लक्ष.
करणार
काय नाही.
लय नाराज नाराज दिसतोयस.
हा ना, घरच्यांनी लय ताप दिलाय राव.
अरे ते वय ते सगळीकडे चालू असतंय.
हा ना, सारखं काम काम.
अरे आपण नसतं लक्ष द्यायचं त्याच्याकडे.
हा मी आता तेच करतोय.
बरं चल हॉटेलला बसू.
नको राव आता नकोच.
का रे चल ना.
नको रे आता नकोच, बसू रविवारी.
बरं चालतंय नक्की ना?
हा नक्की नक्की.
बरं चल.
काय रे?
काय रे, काय करतो? चल.
चल.
कुठं जायचं?
अरे मला काय माहित.
ऐ तुम्ही तुमचं जा पळा, मी नाही येत.
ते यायचं बाहेर, चल.
ए नको ओढू ते.
का रे, एक तर लय डोकं दुखतंय माझं.
अरे तुझं डोकं राहीन पण माझं दुकान ना त्या वासाने. काय आलं लगेच?
आईला लय टेन्शन आहे राव मला.
पेन्शन आहे तुला? कसली पेन्शन आहे?
टेन्शन बाहेर आहे. आईला तू पण एक आयटम आहे राव.
बरं जाऊ दे, चल जाऊ अभ्यास टपरू.
चल.
चल.
एवढ्या जोरात गाडी चालवतात का? का दिसत नाहीत का लोक रस्त्याने चाललेली?
हो, तुम्हीच मध्ये आलाय.
एकच कानाखाली वाजवेल.
जाऊ दे ग, कुठे नादी लागते?
नादी लागते म्हणजे मी बावळट दिसते का तुला? नादी लागते, थांब तुला आता दाखवते कसं असतं ते.
थांबा थांबा वहिनी, मी उचलू लागतो.
हो, तुम्हाला लागलं तर नाही ना? मग कशाला एवढं बोलताय?
मग काय लागायला पाहिजे होतं का?
तू कशाला एवढं मध्ये मध्ये बोलतोय रे?
मध्ये बोलतोय म्हणजे त्या वहिनी आहेत आमच्या. हो ना वहिनी?
हो, वहिनीच आहे मी त्यांची.
हा ना? अहो वहिनी, आजकालच्या पुरी अशा गाड्या चालवतात ना, त्या दिवशी मला पण उडवल्या एका पुरीनी, चांगला मुक्का मार लागला होता मला.
थांबा, आता तुम्हाला चांगलाच धडा शिकवते.
ए, तू कशाला मध्ये बोलतोयस रे माकडा?
ए माकडा नको म्हणू.
हा मग लय जोर आलाय का तुला?
चोर आलाय इथं, चोर पण आलाय होय.
बावळट. माझे पप्पा पोलीस आहेत बर का, सांगेलच त्यांना. तर मग
काय सांगते, पोलीस आहेत होय? आधी सांगायचं ना. गाडीत चावी त्यांच्या काय का तुमच्या काय?
आमच्याकडे.
पळा ना.
पळू?
पळा मग काय डीजे लावायचं का? पळा वहिनी यायच्यात. ओ त्या पळाल्या पळाल्या, पकडा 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 पकडा.
अहो पकडा पकडा त्यांना, पकडा अहो, पकडा ना त्यांना. तुम्ही पकडलं का नाही त्यांना? पकडायचं ना तुम्ही त्यांना, का पकडलं नाही?
अहो माझ्या हातात पिशवी होती ना वहिनी, मी कसं पळणार?
गेले ना आता त्या.
बरं जाऊ द्या, मरू द्या. चला सोडतो तुम्हाला.
सोडा मला, असं पण त्या पोरीने ना लय डोकं खराब केलंय माझं. आणि गाडी कुठे आहे तुमची? गाडी आणा लवकर.
गाडी नाही आमच्या, का आम्हीच पाय पाय आलोय.
मग काय डोक्यावर घेऊन जाणार होतात का? नाही इकडे पिशवी. डोकं खराब करायचं काम.
अरे गाईबाने भागलं ना आता. येडाची तू चल. काय कुणाच्या खोडे काढायची सवय लागली याला.